नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, Ayushman Bharat योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला 5 लाख रुपयापर्यंतचे मोफत उपचार मिळतात. तर या योजनेत आता मोठा बदल झालेला आहे आणि या बदलानुसार आपल्याला याचा फायदा होईल का, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला आयुष्यमान भारत योजनेमधील जे काही नवीन बदल झालेले आहे तर त्याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती तात्काळ आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ते बदल. तर बघा मित्रांनो, केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. सरकारची अशीच एक योजना म्हणजे Ayushman bharat. Ayushman Bharat योजनेत सरकार नागरिकांना 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार दिले जातात. Ayushman bharat योजनेत महिलांना मोफत उपचार दिले जातात. तर बघा मित्रांनो, यासाठी केंद्र सरकारची अतिशय महत्त्वाची अशी ही योजना आहे आणि या योजनेचं नाव आहे Ayushman bharat. आणि या योजनेअंतर्गत नागरिकांना दवाखान्यामध्ये जो काही खर्च लागतो तर त्याच्या 5 लाख रुपयापर्यंतचे जे काही उपचार आहेत ते मोफत मिळू शकतात आणि महिलांना सुद्धा मोफत उपचार दिले जातात. अशा प्रकारची योजना आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की गरीब लोकांना मोफत वैद्यकीय उपचार दिले जातात. यासाठी आयुष्यमान कार्ड बनवून घ्यावे लागते. या योजनेत आता 70 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनाही मोफत उपचार मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत गरिबांना मोफत वैद्यकीय उपचार दिले जातात. यासाठी आयुष्यमान कार्ड बनवावं लागेल आपल्याला. आणि या योजनेत आतापर्यंत काय होतं की 70 वर्षापर्यंतच्याच लोकांना या योजनेचा फायदा होत होता, परंतु आता जी काही वयाची मर्यादा आहे तर ती वाढवण्यात आलेली आहे. आता 70 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा या योजनेचा फायदा होणार आहे. तर बघा अजून काय चेंजेस झालेले आहे ते पुढे बघूया आपण. बघा या ठिकाणी याआधी फक्त 70 वर्षापेक्षा कमी वयोगटातील उमेदवारांना Ayushman bharat card दिले जात होते, मात्र आता ज्येष्ठ नागरिकांनाही या योजनेचा फायदा होणार आहे. Ayushman bharat yojana नक्की काय आहे, या योजनेचा नागरिकांना काय फायदा होतो याबाबत पुढे माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, यासाठी 70 वर्ष वयोगटापर्यंतच्या व्यक्तींना Ayushman bharat card दिले जात होतं आणि त्या अंतर्गत त्यांना दवाखान्यामध्ये मोफत उपचार मिळत होते आणि यासाठी दवाखान्याचा खर्च 5 लाख रुपयापर्यंतचा अगदी माफ केला जात होता. आता यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा फायदा होणार आहे. तर तो फायदा कसा होणार आहे, त्यासाठी काय काय पात्रता आहे तर त्या पुढे बघूया आपण. बघा या ठिकाणी पात्रता पण दिलेल्या आहे. 2011च्या जनगणनेनुसार ज्या लोकांचा समावेश गरीब गटात होतो त्यांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेत आजारी पडल्यास रुग्णालयात 5 लाखापर्यंतचा क्लेम करता येतो, त्यामुळे तुमचा उपचाराचा खर्च हा मोफत होणार आहे. तर बघा 2000 2011च्या जनगणनेनुसार ज्या लोकांचा समावेश गरीब गटात होतो त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटने ही योजना सुरू केलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत जे काही वैद्यकीय उपचार आहे तर ते अगदी 5 लाख रुपयापर्यंतचे उपचार मोफत दिले जातात. त्यासाठी आपण 5 लाख रुपयाचा क्लेम करू शकतो. त्यामुळे दवाखान्यामध्ये गेल्यानंतर जो आपल्याला खर्च येतो तर तो खर्च इथून पुढे आपल्याला लागणार नाही. त्यानंतर पुढे बघूया आपण आता या योजनेसाठी नेमका अर्ज कसा करायचा आहे ते बघूया आपण. या योजनेत नागरिकांना आयुष्यमान कार्ड दिले जाते. या कार्डवर तुम्हाला 5 लाखाचा मोफत उपचार घेता येतो. यासाठी तुम्हाला PMJAY pmj.gov.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. बघा, यासाठी काय करणार आपण, या संदर्भात या योजनेसाठी जे कार्ड बनवणे आवश्यक आहे आणि या कार्डवर आपल्याला 5 लाख रुपयाचा मोफत उपचार मिळणार आहे. आणि यासाठी pmjay.gov.in या वेबसाईटवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी दिलेला आहे am I eligible, म्हणजे मी पात्र आहे का, या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्यानंतर OTP येणार आहे, त्यानंतर तुमचे राज्य निवडायचे आहे, त्यानंतर रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे. यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात की नाही हे समजेल. यानंतर आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र टाकून तुम्हाला फॉर्म भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या या आयुष्यमान भारत योजनेच्या पात्रता होत्या आणि जे काही नवीन मोठे बदल झालेले आहे तर यामध्ये आता अगदी 70 वर्षाच्या वरच्या लोकांना सुद्धा या योजनेसाठी कव्हर करण्यात आलेलं आहे. त्यामुळं ही योजना भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि त्याचा निश्चितच फायदा आपल्यास होऊ शकतो. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.